नीरा आणि भीमा नदीच्या खोऱ्यात मान्सूनपूर्व ढगफुटी सदृश पावसामुळे पंढरपूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. प्रशासनाने खबरदारी म्हणून सतर्कतेचा इशारा दिला आहे. आज सकाळी चंद्रभागा नदीपात्रात दोन घटना घडल्या. सुदैवाने एकाला बुडताना वाचवण्यात यश आले आहे, तर एकाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. डेड बॉडी काढून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली आहे. समाजसेवक आप्पा करकमकर यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून ही कामगिरी बजावली आहे. नदीपात्रातील शेकडो लोकांना त्यांनी आजपर्यंत वाचवले आहे. तसेच बेवारस मृत्यू पावलेल्या बॉडी बाहेर काढण्यात प्रशासनास सहकार्य करत आहेत. त्यांच्या या धाडसाचे समाजातून कौतुक होत आहे.
माझं नाव आप्पा करकमकर. मी कोळी समाजाचा एक समाजसेवक आहे. चंद्रभागेच्या पात्रामध्ये रात्री 2 वाजता मी होडी बघायला आलतो आणि सकाळपर्यंत होडी कडेला ओढली म्या आणि एक आजोबा त्या मंदिरामध्ये बसले होते, मला हाक मारत होते, ओ होडीवाले होडीवाले. मग मी तात्काळ जाऊन ती होडी घेऊन त्या आजोबांना सुखरूप बाहेर काढले त्यांना. आणि आज पहाटे सकाळी 6:30 वाजता दुरमारे चंद्रभागेच्या पात्रेमध्ये एक बेवारस आजोबा वाहत चालले होते. त्या आजोबाला जाऊन मी पाण्यामधून बाहेर काढले आणि पोलिसांना संपर्क साधून त्या पोलिसांच्या ताब्यात दिली बॉडी ती.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.